हे पाहू शकता पायटाचं सीन. पायटा पायटा शेतात गेलतो. मोटर सुरू करायची होती म्हणून शेतात गेलतो. हे पहा ट्रॅक्टर, पाईप, हे पहा ट्रॅक्टर. एक तर मोटरही सुरू नाही झाली म्हणून वापस आलो.
कुठं? हां, गवत कापाय. आमच्या घरी एक गोर आहे, गोऱ्याला गवत न्यायचं आहे. हे पाहू शकता, आपले कापूस फुटलेले आहे. हे पहा हिरवागार, त्या दिवशी पाणी दिलं ना आपण. आता गवत पाहायला जाऊन. हे पहा, इळा आणला, साहित्य पूर्ण आहे. तर हे पहा, बोंड काळे भूर झाले. आता एकदा कापूस फुटते आपला पूर्ण. आता तो एक, दोन, चार, पाच असे. हे पहा बोंड. पहा, इथं शेणखत आहे म्हणून पलाटी शेणखत. हे पहा, शेंड्यापर्यंत बोंडच बोंड. हे पहा, इकडं पांढरा शिपत फुटला. हे पहा. चिमण्या फिमण्या, पांढरा शिपत फुटलेला आहे. हे पहा चिमण्या, चुईन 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 चुईन. आपली तूर या काटाला राहते गवत. पहा, आमचा शेतीमध्ये हे आहे संतर. हे आपला कापूस. पहा, गवत नाही इकडं, गवत पाहिजे. अरे, या धुऱ्याला आहे. इथं एक फारा होईल का आपला? पाहा लागेल एक फारा. गवत इथंच आहे, मग बाकी कुठेच नाही. हो, इथंच कापतो. पहा, आपल्याला एवढंच गवत सापडलं आहे. पहा, जास्त काही नाही गवत तिथं. अजून दुसऱ्या जागी पाहा लागेल आता. हाईट. अरे, पहा आपला इकडं, इकडंही नाही वाटते गवत. या धुऱ्याला असल. चलो यार, है रे इधर, इधर है अपना एक फारा निकल जाता इधर, ये देखिए. ठीक है, फिल्म में. होय बा, आता चाललो आपण फारा घेऊन घरी.
हे पाहू शकता आता पिंकर जोडून आहे तर ते आपल्या हे वावरात एक तो बाहेर आपा नाही, इकडं पिंकर सुरू आहे. हॅट, इकडं पपई का बगीचा, पपईचा बगीचा आहे इकडं. हे इकडं कापूस वाहून गेलता आपला, म्हणजे इथून इथून तर एवढं हे धुरा. अरे जाऊया आता. आपला गोरा याच्यासाठी गवत आणलं होतं. हॅलो गाईज, आता चाललो आम्ही पिंकर बदलवाय शेतात. म्हणजे हे शेत आहे, या शेतात बदलवायचे. ते पाहू शकता ऊनी मारत आहे जास्त. तूर भाई इकडून हे पाणीच पाणी झालं. कुठं आहे की ते? हा तिथं सुरू केलं वाटते. हे पाहिजे पाणीच पाणी. हे पहा विहीर, इतरं होतं पाणी, एवढी आटली. बाय टाकी, टाक्यात पाणी. हे इथं ट्रॅक्टर आहे, पेटी. कोणी चोरून नेत नाही ट्रॅक्टर फिटर काही बी. या शेतात बदलवायचा आता कापूस. या वावरात म्हणजे या शेतात पिंकर बदलवायचे आपल्याला. हॅलो, आता चाललो आम्ही पिंकर घेऊन. हे पहा, डायरेक्ट दोन पाईप एकदा, दोन पाईप सणसण होती लावून. हे पाहिला आता इथं जोडायचं आपल्याला. अबे खबच का नाही जा. चला चला, काय की आळ सापडे. हे पाहू शकता आता पिंकर जोडून आहे तर.
आता पिंकर फिंकर जोडून झालेली आहे. आता घरी चाललो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा आमचा.